आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel.
Maharashtrawadi helpline 24 तास नागरिकांच्या सेवेत असणार, आमदार राजेश विटेकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. सध्या महाराष्ट्रात जनतेसाठी शासनाच्या लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज योजना, मुलींसाठी मोफत शिक्षण योजना, शेतकरी योजना अशा विविध लोकप्रिय योजना राबविण्यात येत आहेत. त्याच योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना काही समस्या अडचणी असतील तर त्यांनी तात्काळ लाभ मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन 24 तास नागरिकांसाठी उपलब्ध असणार आहे, अशी माहिती विधान परिषदेचे आमदार राजेश विटेकर यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात 27 ऑगस्ट रोजी ही पत्रकार परिषद संपन्न झाली. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातील नागरिकांना शासनाचा विविध लाभ मिळावा व या योजनेची योग्य माहिती व्हावी यासाठी मुंबई येथून महाराष्ट्रवादी हेल्पलाईन व उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः आलेल्या तक्रारीच्या समस्यांची सोडवणूक करणार आहेत. तर स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, खासदार, जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष तसेच विविध सेलचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष व सर्व पदाधिकारी हे लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी स्थानिक स्तरावर उपलब्ध असणार आहेत. लाभार्थ्यांच्या समस्यांची सोडवणूक करण्यासाठी जनतेच्या सेवेत राहावे असे आदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना दिले आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा व महाराष्ट्रवादी हेल्पलाईनचा नंबर 98617171 वर संपर्क साधावा असे आवाहन यावेळी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमदार राजेश विटेकर आणि शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांनी केले आहे. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS निर्भीड निष्पक्ष वृत्तवाहिनीवर.
आपण सर्व पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या सर्वांना ज्ञात आहे, मागच्या झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक अशा योजना अंमलात आणलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी सुरुवात झालेली आहे. या सर्व योजनांची माहिती तळागाळापर्यंत जावी, या महाराष्ट्रातील जनतेला, या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना, आमच्या सर्व मायमावल्यांना, सर्व तरुणांना या योजनांचा लाभ कशा पद्धतीने मिळावा, त्यांना कुठेही अडचण येऊ नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्यातील विविध अशा योजनांचा लाभ घेण्याला जनतेच्या समस्या व अडचणी सोडविण्यासाठी नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन या नावाने सेवा सुरू केलेली आहे. या हेल्पलाईनचा नंबर आहे 9861717171, 9861717171. त्या नंबरवरून हे आपल्या व्हॉट्सअपला सेव्ह करायचं आहे, त्याच्यावर कोणी कॉल करायचा नाही आहे. हे नंबर सेव्ह केल्याच्या नंतर त्याची जी काही पुढील प्रक्रिया आहे ती लाईव्ह आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष 1-2 मिनिटांमध्ये आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दाखवतील आणि आपण सर्व आपल्या माध्यमातून या जिल्ह्यातील सर्व आमच्या योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना याचा योग्य फायदा होईल, त्याचा योग्य लाभ मिळेल यासाठी आपण त्याचा प्रचार प्रसार आपल्या माध्यमातून करावा ही विनंती आहे.